सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Jagtik Marathi Bhasha Din. जागतिक मराठी भाषा दिनानिमित्त आपल्या शाळा महाविद्यालयामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. या कार्यक्रमामध्ये आपणास बोलता यावं, आपले विचार मांडता यावे किंवा जागतिक मराठी भाषा दिनानिमित्त आपल्याला निबंध वगैरे असेल तर ते लिहिता यावं, या दृष्टीने हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषेतील ज्येष्ठ साहित्यकार आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विष्णू वामन शिरवडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिन. हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील खरेच अवर्णनीय आहे. कविवर्य कुसुमाग्रज अर्थात विष्णू वामन शिरवाडकर एक महान कवी होते. महाकवीची प्रतिभा लाभलेले विष्णू वामन शिरवाडकर ज्ञानपीठ पारितोषिक पुरस्कार प्राप्त मराठी भाषिक साहित्यिक होय. विष्णू वामन शिरवाडकर यांना तात्यासाहेब शिरवाडकर म्हणून ओळखले जाते. मराठी साहित्य विश्वामध्ये जवळजवळ चार दशके आपल्या लालित्यपूर्ण प्रतिभेने अधिराज्य गाजवणारे, सरस्वतीच्या गळ्यातील मोत्यांच्या माळेतील एक अनमोल रत्न म्हणजे कुसुमाग्रज होय. कुसुमाग्रजांसारखा दैवी प्रतिभेचा कवी मराठी भाषेला लाभला हे मराठी भाषेचे सुदैव म्हणावे असेच म्हणावे लागेल. खरे तर तात्यासाहेब शिरवडकर यांचे मूळ नाव विष्णू वामन शिरवडकर असे नव्हते. त्यांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवडकर असे होते. परंतु त्यांच्या काकाने त्यांना दत्तक घेतले आणि गजाननचा विष्णू झाला. पुणे येथे एकोणीसशे बारा साली जन्मलेल्या वि बा शिरवाडकर यांनी लहानपणापासून त्यांना लिहिण्याची आवड होती. त्यांनी कोवळ्या वयातच कविता लिहिण्यास सुरुवात केली. पुढे कथा, कादंबरी, नाटक, ललित वाङ्मयातील नावाजलेली साहित्य रचना त्यांच्या लिखाणातून अवतरत राहिल्या. अमृतावनी गोड माझी मराठी भाषा असा उल्लेख अनेक अंगाने केलेला पाहायला मिळतो. मराठी भाषेमध्ये अनेक साहित्य उपलब्ध झालेले आहेत. पूर्वीपेक्षा आजच्या काळात माझ्या मातृभाषेला अधिकच महत्त्व प्राप्त झालेले आहे. तेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर आजच्या काळात मराठी भाषा, मातृभाषा ही महाराष्ट्र राज्याच्या बाहेर देखील बोलली जात आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आईप्रमाणे जवळची वाटणारी आमची ही मराठी मातृभाषा आम्हाला खूप प्रिय आहे. आज असंख्य साहित्य मराठी भाषेमध्ये उपलब्ध असल्याचे पाहायला मिळते. सुरुवातीच्या काळामध्ये संतांनी लिहिलेले ग्रंथ, अभंग, पुस्तके, कथा, कादंबऱ्या या सर्वांमुळे मराठी भाषा अधिक समृद्ध झाली. मला माझी मातृभाषा अधिक प्रिय आहे काही जणांच्या मते मराठी भाषा खूप कठीण भाषा आहे, परंतु महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मराठी भाषा खूप जवळची वाटते. फार पूर्वीच्या काळापेक्षा मराठी भाषेची आवड आजच्या काळात आ-, मध्ये अधिकच वाढत चाललेली आहे. त्यामुळे मुलांना लहान वयापासून मराठी भाषेचे शिक्षण दिले जात आहे. मुलांना मराठी भाषेत घरातून शिक्षण दिले जाते. त्यासोबत आज महाराष्ट्र शासनानेही महाराष्ट्रातील प्रत्येक भाषेमध्ये नि व्यवस-, व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये मराठी विषय हा सक्तीचा केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मराठी भाषा येणे शक्य झाले आहे. महाराष्ट्राची शान म्हणजे माझी मराठी भाषा, आमचा अभिमान म्हणजे माझी मराठी भाषा, आमचा विचार करण्याची भाषा म्हणजे मराठी भाषा, आमचे नवनिर्मितीचे साधन म्हणजे माझी मराठी भाषा. मित्रांनो, याच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.